दोडक्याची भाजी, वांग, बटाटा रोज त्याच त्या भाज्या खायचा कंटाळा आलाय. तुमचंही असंच होतं ना? चला मग आज आपण बनवूयात मस्त अशी आलू मेथीची भाजी. तर आपण बटाट्याची भाजी वेगळी बनवतो, मेथीची भाजी वेगळी बनवतो, पण याच दोन भाज्यांचं एकत्र कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर ही आलू मेथीची भाजी तुम्ही रोजच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा मग दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा तुमच्याकडे पाहुणे येणार असतील आणि त्याच त्या भाज्या नको वाटत असतील तर तुम्ही ही आलू मेथीची भाजी बनवू शकता. तर चवीला अप्रतिम लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बनवायला सोपी आणि नेहमीच्या साहित्यामध्ये ही आलू मेथीची भाजी बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात आलू मेथीची भाजी बनवायला. तर इथं मी एक मध्यम आकाराची कोवळी मेथीची पेंडी घेतली, निवडून धुवून चिरून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 3 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून अशा मोठ्या फोडी करून पाण्यात टाकून घेतलेल्या आहेत. तर इथं कढईत 3 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग. त्यानंतर घालूयात पाव चमचा हळद आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या. तर ह्या लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. आता हे परतून घेऊयात. हे थोडंसं परतवून घेतलं की यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात आणि परतून घेऊयात. तर कांदा व्यवस्थित परतून घेऊयात. तर या आधीच्या एपिसोडमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीची आणि त्याचसोबत पटकन अशी होणारी वांग बटाटा भाजी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर इथं आपला कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये घालूयात बटाट्याच्या फोडी. आता ह्या बटाट्याच्या फोडी 2 मिनिटं परतवून घेऊयात.
तर ह्या बटाट्याच्या फोडी 2 मिनटं व्यवस्थित परतवून घेतल्या की आता यावर एक झाकण घालूयात आणि 3 ते 4 मिनटं ह्याला एक वाफ काढून घेऊयात. तर 3 ते 4 मिनटं ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. तर आता यामध्ये घालूयात आपण चिरून घेतलेली मेथी. यामध्ये घालूयात 1 चमचा मिरची पावडर. तर मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालूयात 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर ही आलू मेथीची भाजी चवीला अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात पाणी. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचंय. तर इथं साधारण मी पाव वाटी पाणी घालतीये. मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यावर झाकण घालूयात आणि मंद आचेवर बटाटा शिजेपर्यंत साधारण एक 5 ते 7 मिनिटं हे असंच झाकून ठेवूयात. तर 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि इथं आपली आलू मेथीची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात. आता यावर घालूयात 1 चमचा तूप. भाजी झाल्यानंतर 1 चमचाभर तूप घालायचं, म्हणजे मेथीची कडू चव असते ती पूर्णपणे निघून जाते. तर इथे आपली आलू मेथी तयार आहे. तर इथे आपली आलू मेथीची भाजी तयार आहे. तर गरमागरम फुलके किंवा चपातीसोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि स्नेहाज रेसिपीला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.